नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आवळ्याची पुरणपोळी बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता, इथे मी 5 आवळे घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी आवळे टाकते उकडायला. आपल्याला एक शिटी देऊन घ्यायचे आहे कुकरमध्ये आवळ्यांना. तर इकडे मी एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, पूर्ण वाटी भरलेली नाही आहे. आणखी त्याच वाटीने मी गव्हाचेही पीठ घेतलेलं आहे. थोडीशी हळदी टाकते पिठामध्ये, आणखी थोडं मीठ टाकते. आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला. 1 चमच तेल टाकते. तर आपण आटा एकदम बनवून घेऊया. आपल्याला पुरणपोळीसाठी आटा पाहिजे. आटा बनवून घेऊया आपण. तर पाहू शकता, आपला आटाही तयार झालेला आहे. 10 मिनिटासाठी साईडला ठेवूया. तर आपले आवळे शिजलेले आहेत, काढून घेते. तर पाहू शकता, आपल्याला अशा प्रकारे आवळे शिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला आवळ्याची बी साईडला करायची आहे. शिजल्यानंतर आपोआप साईडला होते ती. पाहू शकता अशा प्रकारे. 1 चमच तूप टाकते मी. तूप गरम झालेले, आपल्याला गूळ टाकायचे आहे. सारण बनवायचं आहे आपल्याला. गुळामध्ये आपल्याला शिजलेला आवळा टाकून घ्यायचा आहे. मॅश करूया आपण. अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे पोळीसाठी. तर आपले सारण तयार झालेलं आहे. 10 मिनिटासाठी साईडला ठेवू, जरा थंड होण्यासाठी. तर आपलं सारणही तयार आहे, इकडे आटाही तयार आहे. चला तर आपण पोळी बनवूया. आपल्याला छोटीशी पोळी बनवायची.
इकडे एक चमच, 1-1.5 चमच मी घेतलेलं आहे सारण आपलं, पाहू शकता. तर आपल्या अशा प्रकारे आपल्याला बंद करायचं आहे, सारण बाहेर नाही येणार. आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. तर पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची. जास्त मोठी लाटली नाही मी. तवाही गरम झालेला आहे, पोळी शेकून घेऊया आपण. पोळीला तूप लावून घेऊया. खूप छान बनते, शुगरच्या लोकांना तर खूप छान आहे दुधासोबत खायला. पाहू शकता किती छान बनले पुरणपोळी आपली. ही आवळ्याची, पाहू शकता किती छान बनले पुरणपोळी आवळ्याची आपली. तर पाहू शकता आपली आवळ्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. आणखी साईडला मी मिक्स भाजी घेतलेली आहे, दुधासोबतही खूप छान लागते. तर तुम्ही एकदा घरी बनवून पहा, खूप छान लागते आवळ्याची पुरणपोळी.
तर आजची आवळ्याची पुरणपोळी कशी झाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.